शेतकरी मित्रांनो, रामराम. आज जागतिक मृदा दिन. मृदा दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मृदा दिनाच्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर भाऊंचं नाव दिशा सेंद्रिय शेती आण्णासाहेब जगताप हे तुम्ही नक्कीच ऐकलं असेल आणि बघितलंही असेल. या भाऊंच्या चॅनलवरती जमिनीच्या बाबतीमध्ये भरपूर काही व्हिडिओ टाकलेले आहेत. आपल्या चॅनलवरती सेंद्रिय शेतीच्या बाबतीत भरपूर काही व्हिडिओ टाकलेले आहेत. आपण जर मागचा इतिहास जर पाहिला तर आपल्या शेतीमधली कृषी पराशर जे आपण म्हणतो तर ते एका बियाच्या गवतापासून भारतामध्ये किती बियाणं सापडतं, कशा प्रकारे उगतं, तुम्ही पिकाचं त्या सोडून गवतासुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मग परस्पर जसजसे दिवस बदलत गेले तसतसे आपल्याला जे काही आपल्या काय वेगवेगळ्या क्रांती आल्या, धवल क्रांती असेल, त्यानंतर हरित क्रांती असेल, या माध्यमातून आपण समोर होत गेलो.
हरित क्रांती श्वेत क्रांती.
आपल्याला तिची गरजही होती असंही म्हणता येईल. संशोधकांनी भरपूर काही संशोधन केलं आणि त्याच्या माध्यमातून आपण उत्पन्न वाढीकडे गेलो. तर उत्पन्न वाढीच्या माध्यमातून बरेच काही फायदे झाले, त्या प्रमाणात तोटेसुद्धा झाले. त्या तोट्यामध्ये काय काय सांगता येईल प्रामुख्याने सांगायचं ठरलं तर दोन बैलाचं आऊत जे आपलं रान कसत होतं तिथं आता 60 HPचं ट्रॅक्टर जरी आलं तरी तिथं आपल्याला आता ते नांगर हाकला म्हणजे चालत नाही. हा कारण हे जे थोडक्यात जर सांगायचं तेवढं आलं. बाकी जर सेंद्रिय शेतीच्या आणि रासायनिक शेतीच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर आपण आणखी ड्रॉबॅक जर सांगायचं ठरला, फायदे जसे आहेत तसे तोटेसुद्धा आहेत. तर तोट्याच्या माध्यमातून सांगितलं ठरलं तर आपलं 100 वर्षाचं आयुष्य आपल्या धर्मग्रंथात सांगितलं होतं, त्याच्यामध्ये 25 वर्ष बाल्यावस्था असेल, 25 वर्ष गृहस्थाश्रम असेल, 25 वर्ष वानप्रस्थ आश्रम असेल आणि त्यानंतर 25 वर्ष संन्यास आश्रम असेल. पण आपण या सगळ्या भानगडीमध्ये पळता पळता हे जे 3 आता राहिलेले आहेत, 75 भरपूर झाले, 100 वर्ष तर भाऊ आता राहिलीच नाही.
नाही नाही.
तर अशा माध्यमातून आपण हा संस्कृत या काही क्रांती असेल याच्यामध्ये आता गुरफटत गेलो आणि परत आता कुठंतरी वेळ आलेली आहे की आपण संस्कृती जी आपली आहे, कृषीप्रधान देश आपण म्हणतो, तसं आपण आता परत एकदा पुन्हा नैसर्गिक शेतीकडे सेंद्रिय शेती नैसर्गिक शेतीकडे यायला पाहिजे. आता बऱ्यापैकी म्हणलं जातं, त्याचं उत्तर आपण भाऊकून चर्चात्मक घेऊ. तर ते अन्नधान्य शेतकऱ्यांना पुरेल का हा प्रश्नसुद्धा मांडला जातो, त्याचीसुद्धा आपण आज चर्चा करू. मृदा दिनामध्ये माणसाचं जीवन तयार झालं आणि मरणं ते आपण म्हणतो की माती झाली, म्हणजे माणसाच्या मातीचं एवढी नाळ जोडलेली आहे. तर मग हे सगळं जर होत असेल आणि जर आपण समजा जर त्या माध्यमातून जर आपण विचार करत असेल तर हाही विचार करायला पाहिजे की आपण कृषी विद्यापीठ, KVK, कृषी संशोधन हे आपले जमिनीचा शेतीचा पाय आहे. पण तुम्ही भातुकलीचा खेळ पाहिला असेल, त्याच्यामध्ये एक बावलं असतात असतं किंवा बोटामध्ये दोऱ्या असतात आणि ते बावलं असं बोलकं बावलं असतं, ते आपण ते जे सांगल ते आपण बोलत राहतं. तसं हे जे सगळी मंडळी आहे ही मंडळी राजकीय नेत्यांच्या कठपुतली झाली किंवा मग बोलकं बावलं झालं अशी मी म्हणायला हरकत नाही. कारण की एखादा भागामध्ये त्यांना पैसे जर भ्रष्टाचार करायचा असेल आणि विदेशामधून काही जर आणायचं असेल तर मग आपल्या देशातलं जे आहे, जसं की आपलं सूर्यफूल बुडालं, करडी बुडाली, तीळ बुडाला, आणि जर त्याला भावच दिला नाही तर साहजिकच आहे पामतेल बाजारातून बाहेरून येणारच आहे. पामतेलमध्ये 1 लिटर 5000 लिटरमध्ये 1 लिटर फ्लेवर टाकून परत त्याचं रूपांतर फ्लेवरमध्ये, सोयाबीनमध्ये, याच्यामध्ये त्याच्यामध्ये सांगून तुम्हाला तेच तुमच्या कढाईमध्ये, तुमच्या पोटामध्ये तेच तेल घालणं आहे. आणि त्याच्यामधून जो काही मोठा भ्रष्टाचार होतो त्याच्या मागं ही सगळी मंडळी त्याच्या मागे गुंतलेली असती आणि ते नंतर यांना सगळं करायला लावतात. हे सगळं आपण थोडक्यात घ्यायचा विचार केला होता आज व्हिडिओ, त्याच्यामुळे जास्त लांब होत नाही. तर भाऊ, सेंद्रिय रामराम.
राम राम. सेंद्रिय राम राम.
हा हा, तर आपलं भरपूर चांगलं काम सेंद्रिय शेतीमध्ये आहे. तर तुम्हाला सेंद्रिय शेतीच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल आणि शेतकऱ्यांनी करायला पाहिजे?
सर्वप्रथम दीपक भाऊचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आज जागतिक मृदा दिवस आहे, तर त्या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना मृदा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, सेंद्रिय शुभेच्छा. मित्रांनो, जी माती असते ही माती आपल्याला काय सांगते हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की आई आपल्याला एक तर जन्म दिलेली आई एक असते, एक भूमाता असते आणि एक गोमाता असते. अशा तीन आया असतात आपल्याला, प्रत्येकाला तीन आया असतात. तर आपल्याला फक्त विसर पडलेला ह्या दोन आईचा, तर आपल्याला मायसुद्धा कळलेलं नाही. आणि दीपक भाऊनी सांगितलं की आपल्याला जे काय आश्रम सांगितले तर आपल्या आयुष्यातले 100 वर्षाचं आयुष्य दिलं होतं, तर आपल्याला बाकीचे आश्रम सगळे विसरलेत आणि आपल्याला जे काय जन्मदाती जन्म देणारी आई हिला आपण आश्रमामध्ये पाठवलं, फक्त ते आश्रम आपल्याला आठवायला आहे.
बरं,
हे कशामुळं की आपली माती राहिली नाही. माती राहिल्यामुळं जी काय मती असती, आपली जी काय बुद्धी असती, काय बुद्धी सगळी संपलेली फक्त हे रासायनिक खत औषधामुळं. तर आपल्याला ही जी काय मृदा दिनाच्या जे काय तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, ह्या मृदा दिवस म्हणजे काय, मृदा म्हणजे ह्याच्या अगोदर बी मी सांगितलं किंवा मुलायम, ही माती मुलायम राहिली नाही. कशामुळे राहिली नाही? रासायनिक खतं औषधं अतिवापरामुळं. मी म्हणत नाही किंवा रासायनिक खतं वाईट आहेत किंवा चांगले आहेत म्हणून, असं त्याच्याविषयी काय बोलणार नाही, कारण ज्याच्या त्याचा भाग आहे. आणि जी काय मी सांगतोय की बाबा सेंद्रिय शेती आपल्याला किती करायची, जर मी असं 10 एकर किंवा 5 एकर असं सांगत नाही किंवा 1 एकर सांगत नाही, आपल्याला 10 गुंठ्यापासून सेंद्रिय शेती करायची आणि आपली माती वाचवायची. माती वाचवायची कशामुळे म्हणतोय की <clears throat> जी काय माती, ह्या मातीमध्ये रासायनिक खतं औषधं जे काय गेलेले असतात, हे गेलेले औषधं आपल्या शरीरामध्ये कसे जातात, पाण्यामधून जातात. जसं आपण सांगितलेलं आहे किंवा जसं अन्न तसं मन, जसं पाणी तसं, जसं अन्न तसं रक्त, आणि जसं पाणी तसं हां तसं वाणी.
वाणी
तसं तुम्हाला सांगितलं की ह्या वाणीमध्ये जर आपल्याला पाणी चांगलं गेलं तर वाणी चांगली निघेल, आणि माती जर हे दूषित झालं आपले शरीर दूषित होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला दूषित अन्न कोणतं जातं आहे सुरुवातीला, हे पालेभाज्या. हे पालेभाज्या जर आपल्या शरीरामध्ये चांगल्या गेल्या तर ते आपले शरीर चांगलं राहील. त्याच्यामुळे मी 10 गुंठे सांगतोय. 10 गुंठ्यापासून आपल्याला त्याची आवड लागली तर आपल्याला नंतर 1 एकर करा, अर्धा एकर करा, 1 एकर करा आणि हे करा. आणि सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आपल्या ही जमीन जिवंत ठेवायची असली तर आपल्याला टप्प्याटप्प्याने रासायनिक सोडावं लागेल. आपल्याला एकतर 50% सोडा, अगोदर 70% सोडा. म्हणजे एखाद्या शेतीमध्ये उदाहरण म्हणून सांगतो, एखाद्या शेतीमध्ये आपल्याला 10 पोते जर एक क्षेत्रामध्ये टाकीत असलो 10 पोते रासायनिक खत, तर आपल्याला तिथं 7 पोते यावं लागेल. दुसऱ्या वर्षी आपल्याला 5 पोते यावं लागेल, नंतर आपल्याला 3 पोते यावं लागेल, नंतर आपल्याला शेवटी बंद करावं लागेल. ह्या पद्धतीने का आणि आज आपल्याला तेवढी दम निघत नाही. सगळ्यात जास्त तोटा सहन करणारा कोण असेल ह्या जगात, ह्या पृथ्वीवर, तर आपला शेतकरी असेल. सगळ्यात जास्त नफा पाहिजे ह्या हव्यासापोटी काय करतं शेतकरी, जास्त खर्च करतोय आणि त्याच्यातून सगळ्यात जास्त तोटा सहन करतो फक्त शेतकरी. भाऊनी सांगितलं की बोलता बोलता त्यांनी सांगितलं की हे जर आपण सेंद्रिय शेती केली तर अन्नधान्य पुरण का? तर एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि प्रत्येकाच्या मनात येणारा प्रश्न हमेशा हेच की बाबा सेंद्रिय शेती केल्यावर अन्नधान्य पुरायचं नाही किंवा श्रीलंकेचे काय हाल झालेत. श्रीलंकेचे तुम्हाला सांगतो, श्रीलंकेमध्ये जे काय हे काय सांगितलं आहे, गाजावाजा केला आहे किंवा श्रीलंका सेंद्रिय शेतीमुळं हे झाली, आंधर आली किंवा डबघाईला आली किंवा तोट्यात गेली, कशामुळे आली, तिथलं शेती क्षेत्र किती हे आपल्या लक्षात येत नाही.
अर्थव्यवस्था डबघायला आली.
लोकांनी फक्त सांगितलं किंवा सेंद्रिय शेती बदनाम करण्याचं काम त्यांनी केलं, पण तिथं पर्यटन क्षेत्र जास्त आहे, शेती क्षेत्र कमी. आणि तिथल्या शासनाने हे सुद्धा लक्षात आणलं नाही की बाबा सेंद्रिय शेती करताना आपल्याला किती टप्प्याने घ्यावं लागेल, सुरुवात कशी करावं लागेल, हे लक्षात आणलं नाही. कारण ह्या सर्व जागतिक हे काय षडयंत्र आहे, ह्या षडयंत्राने सेंद्रिय शेतीला बदनाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. त्याच्यामुळं तिथंसुद्धा आपण सगळ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे. राहायला महत्त्वाचा पॉईंट आपला जे काय अन्नधान्य, अन्नधान्य पुरण का, तर हे जे काय अन्नधान्य ह्या सुपीक मातीमध्ये जे काय अन्न आपण पिकवतो, आपण वडापाव, आता वडापावने सांगितलं वडापाववर जग आलं आहे. म्हणजे सकाळी जे काय मुंबईसारख्या ठिकाणी महानगरामध्ये वडापाव खाऊन जगत आहेत. मी स्वतः बघितलं आहे, ट्रेनमध्ये एकदा मुंबईला गेलतो, पेपर जे सकाळचा पेपर असतं ना, न्यूज पेपर, आपण सकाळी ग्रामीण भागातसुद्धा सकाळी सकाळी ॲग्रोसारखा पेपर आहे शेतकऱ्याचा, ते सकाळी सकाळी आपण वाचत होतो. आणि तिथले जे काय वर्तमानपत्र आहेत, लोक सकाळी दिवस निघल्यावर वाचता येत नाही, द्यायला दिवसभर वेळ नसते. संध्याकाळी ज्यावेळेस ते घरी जाताना त्यावेळेस संध्याकाळी डुकल्या घेत ते पेपर वाचत आहेत. म्हणजे किती दुर्दैव आहे, सकाळचा पेपर संध्याकाळी वाचायला, म्हणजे आपलं आयुष्य एवढं धकाधकीत झालं आहे. तशाच पद्धतीने आपले जे काय अन्न आहे का, अन्न हे फास्ट फूडमध्ये आलं. आणि पहिले जे अन्न होतं, ज्वारीची भाकरी होती, नाचणीची भाकरी होती, राजगिरा होता, राळ होतं, नाचणी होती, कोडो होता, हे जे काय धान्य होते हे सगळं बुडालं आहे. आणि तिथं आलं हॅब्रिड. हॅब्रिडमुळं काय झालं आहे, ते उत्पन्न वाढलं, उत्पादन जरी वाढलं तर पहिलं जे काय अन्न होतं एक थोडासा विषयांतर करतो. जे काय आपण म्हणतो किंवा भाऊनी सांगितलं 100 वर्ष आयुष्य, आजसुद्धा हिमालयामध्ये लोक जे जगत आहेत, ज्या आपण हे बघतो ते मेळावा भरतोय ना, कुंभमेळा, त्या कुंभमेळ्यामध्ये तिथले ऋषीमुनी 200-200 250-250 वर्ष जगणारे ऋषीमुनी आहेत.
कुंभमेळा,
मग त्यांचा आहार काय हे लक्षात आणलंय, मग तिथं त्यांनी आहार घेतलाय का, कोणतं काय खाल्लंय का, हे आपल्या थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. त्याच पद्धतीने भाऊने सांगितलं की पराशेनं गवताच्या बियापासून त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्याच पद्धतीने आपलं जे काय अन्न आहे का, अन्न जर आपण सात्विक घेतलं, सात्विक म्हणजे जे गव्हाचे प्रकार होते, जुना गहू होता म्हणा, बनशी म्हणा, गोपाळ म्हणा, खपली म्हणा, सोनामोती म्हणा, हे जर गहू खाल्ला, सकाळी जर भाकर त्याची चपाती जर खाल्ली तर आपल्याला संध्याकाळपर्यंत त्याची भूक लागत नाही. ज्वारीची भाकर जर खाल्ली तर भूक लागत नाही. दगडीची ज्वारी म्हणा, जे काय आपल्या दगडी जुन्या हां हां ते ज्या काय ज्वारी बाजरीचे हे होते त्यांनी असे पोटात थंडावा होत होता.
हे आपले सोलापूर बार्शीकडचे टाळकी.
पण आज जर हायब्रिडचं धान्य जर खाल्लं तर त्या पोटामध्ये असं भगभग होतं आहे आणि लगेच दुपारच्याला आपल्याला जेवण लागतं.
हो,
मग जे काय आपल्याला गाडी असती, मोटरसायकल जर असली ती त्या रिझर्वच येऊन देत नाहीत आपण, आणि लगेच आपण लगेच दुपारी लगेच काहीतरी फास्ट फूड म्हणा, काहीतरी वडापावसारखे हे ते खाऊन लगेच हे होतं आहे ना. आपण म्हणतो की अन्नधान्य पुरणार नाही, पुरत आहे. जे काय अन्नधान्य आपल्याला सकाळी जर खाल्लं तर संध्याकाळपर्यंत भूक लागत नाही, एक स्वतःचा अनुभव आहे आणि ह्याच्यामुळे आपले आजारसुद्धा कमी होतात.
बरोबर बरोबर.
मला एवढं सांगायचं आहे.
अण्णा, त्याच्यामध्ये एक अजून एक अडचण आहे बरं का सेंद्रिय शेतीबद्दलची.
हम्म, हम्म, हम्म.
सेंद्रिय शेती करायला गेलं तर सेंद्रिय शेती करायला गेल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न येतो मजुराचा, कारण की जिथं गवताचा तणाचा बंदोबस्त आला तिथं तुम्हाला मजुराचा प्रॉब्लेम आला.
हम्म, हम्म, हम्म. हा हा
सेंद्रिय शेती करत असताना फवारणीमध्ये दर 8 दिवसाला फवारणी झालीच पाहिजे आणि तुमचं औषधामध्ये 15-20 दिवसात बॅकअप मिळतो.
हा हा.
हा एक शेतकऱ्यासाठी अडचणीचा विषय. तर मला असं वाटतं ज्याला कमी जमीन आहे त्याला शक्य आहे त्यांनी नक्कीच करावं, पण प्रत्येक शेतकऱ्यांना मी हा मुद्दाम विचारतो, प्रत्येक शेतकऱ्याने आपल्याला लागत असलेलं धान्य आणि आपल्याला लागत असलेला एक गुंठा भाजीपाला क्षेत्र, एकच गुंठा, एक गुंठ्यामध्ये जवळजवळ 30-35 भाज्या जर लावल्या, 2-2 4-4 झाडं, तर त्याच्या संसाराला पुरतील आणि आजूबाजूला पाहून चार देता येईल एवढं त्याच्यामधून धान्य निघेल, म्हणजे भाजीपाला निघेल आणि त्याचं घर त्याच्यावर चालेल ना, फ्रीजची गरज ना कशाची गरज, बरोबर ना?
हम्म, हम्म. अगदी बरोबर. हो हो हो. सर सर. हो हो हो. अगदी बरोबर. हो हो बरोबर. सर. हो बरोबर आहे ना. पहिले नाही का परसबाग असायची.
परसबाग, हा परसबाग,
हो, मग त्या परसबागेत सगळ्या हे भाजीपाला असायच्या. आणि जुन्या एक हे होती की वानवाळा, ही वानवाळा पद्धत बंद झाली.
वानोळा, हा.
म्हणजे काय हे चालू ठेवायचं असलं तर आपल्या मी तर 10 गुंठे म्हणलोय, भावनी तर 1 गुंठ्यावर, म्हणजे 1 गुंठ्यापासून.
एक गुंठा माझा अनुभव आहे अण्णा, माझ्या शेतात तुम्ही बघितलेला आहे ते.
हो नाही नाही बरोबर आहे. हो बघितलं बघितलं.
हा, आमचे लहान मुलं एक गुंठा
लहान मुलं सुद्धा भाऊची तर लहान मुलांनी सुद्धा त्यांनी छोटीशी त्यांची त्यांची परसबाग म्हणजे हे संस्कार आहेत.
त्यांची शेती आहे ती एक गुंठ्याची. हा
हे संस्कार जर आपण सुरुवातीपासून जर पिढीत गेलो तर आपल्याला व्यवस्थित फळ त्याच्यातून भेटतंय.
बरोबर, नक्कीच.
मला एवढं सांगायचं.
तर सेंद्रिय शेती, रासायनिक शेती ज्याला जी जमती त्याने ती करावी, पण स्वतःच्या घराचा विचार करता आपण आपले काही निर्णय घ्यायला हरकत नाही असं मला तरी वाटतं. प्रत्येकाला तणनाशकाला वापरायचंच नाही किंवा मग हे जमणार नाही, पण आपल्यासाठी नक्कीच तुम्ही करा, ही माझी तुम्हाला विनंती राहील एक शेतकरी म्हणून.
हं, हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, एक साधारण एक उदाहरण द्यायचं ठरलं तर रासायनिक शेतीच्या बाबतीमध्ये ज्या बाईंनी BSC powder, lindane powder, BSC पावडरचा शोध लावला, तिला नोबेल पारितोषिक मिळालं की तिनं फार मोठी क्रांती आणली होती आणि किडे त्यांनी मेले होते.
हो, हो, हो. हो, हो.
पण 15-20 वर्षानंतर परत संशोधन आलं की ते गावागावात जिथे जिथे BSC powder फवारली तिथं सगळे सगळे कॅन्सरच झाले.
हं. हो.
इतके कॅन्सर झाले की त्याला नाकी नऊ आले. मग त्यांनी परत संशोधन केलं त्याच बाईनी, किंवा त्यांनी सांगितलं मग BSCनं कॅन्सर होतो म्हणे.
बरोबर. हं.
परत त्या बाईला जिना शोधलं होतं आणि जिना हे शोधलं की कॅन्सर होतो ते बंद करा, परत तिला त्याच गोष्टीसाठी नोबेल पारितोषिक दिलं गेलं.
हां, हां, हां.
<laughs> म्हणजे हे रासायनिक शेतीचा बदल असतो, हा प्रत्येक वेळच्या वेळेवर होत असतो. जसं एंडोसल्फान 50 वर्षाच्या अगोदर सर्रास वापरलं जात होतं आणि केरळमध्ये सगळ्यात जास्त कॅन्सर एंडोसल्फान व्हायला लागले म्हणून एंडोसल्फान हे बॅन करावं लागलं पंजाबमध्ये.
हं, हं. हो, हो, हो. हे पंजाब. हं.
तर हे असे याचे बदल होत असते. पण आपल्या ज्या जुन्या संस्कृतीला लागून आले जी सेंद्रिय शेती आहे तिचं आतापर्यंत हे ताळमेळ कुठेही बदललेलं नाही.
हं. नाही, नाही.
त्यानं जे सांगितलं शेणखत टाका तर शेणखतच टाका, पण त्याच्यात बी एक अडचण अण्णा तुम्हाला सांगतो. आता आज मृदा दिन आहे, त्या बाबतीत जरा चर्चा करूच. आता शासन दरबारी आपल्याला एक साधारण उदाहरण देतो. 1-2 बैलाची जोडी जर असेल तर 15 ते 20 पेंड्या एक बांधून खाऊ शकते.
हो.
20 पेंड्या 30 रुपयाची 40 रुपयाला पेंडी मिळते.
हं.
30 रुपयाला जर पेंडी धरली तर 20 पेंडीचे 600 रुपये होते, ते महिन्याचे होते 18,000 रुपये. आणि त्याच्यामध्ये जर समजा 5,000 रुपये माणसाचे जोडले तर ते जवळपास किती व्हायला लागले, 22,000 रुपये.
23, 22-23 हजार.
22,000 रुपये. आणि जर एका कुटुंबाचं जर आर्थिक गणित जर धरलं एका वर्षाचं तर जवळजवळ ते 2.5 लाखापर्यंत जाईल फक्त बैलाचं, बरोबर आहे ना.
हं. हो ना. <chuckles>
मग हे सगळं जे उत्पादन खर्चावर आधारित हे जे काही शासन बाजारभाव काढतं त्याच्यामध्ये हा बाजारभाव कुठं निघतो अण्णा?
नाही, नाही.
किंवा ह्या शेतकऱ्यांनी 200-300 रुपयाची दिवसाची धरा, जसं तुम्ही शिक्षकाला किंवा मग नोकरदार वर्गाला धरता की तुम्ही तिथं या, तुम्ही काम करा, तुमच्या पेन जरी टोचला किंवा पेन लिहिताना तुमच्या बौद्धिक जी क्षमता आहे ती तुमची वापरली गेली म्हणून तुम्हाला पैसे दिले जाते.
नाही, नाही. हो, हो.
पण मग आमचं इथं शारीरिक झीज व्हायला लागली, मग याची आमची शारीरिक झीज होते, आम्हाला सगळं काही काम करावं लागते, हे काही आपण काही कोणावर उपकार करत नाही, आपल्या चरितार्थ चालू करतो.
बरोबर. हं, हं.
पण याचा सुद्धा अशा असं दरबारी तुम्हाला वाटत नाही का याने त्याची पण मूल्य धरायला पाहिजे की बाबा एक बैलजोडी आहे तर एक बैलजोडाला जर इतकं धरलं तर मग त्याचेच 2.5 लाख व्हायला लागले.
ह्याचं लक्ष द्यायला पाहिजे थोडंसं. हं, हं. हं, हं. हो, बरोबर आहे.
मग 2.5 लाख निघून या शेतकऱ्याला 5-50 हजार रुपये त्या संसाराला मिळतील, असं करायला हरकत काय असावी, बरोबर आहे का?
हं. हरकत नाही. बरोबर आहे खरं ते.
मग एक एकूण तुम्ही असं म्हणणार की तुम्ही सेंद्रिय शेती करा आणि त्याला 15 ट्राल्या शेणखताच द्या, शासन दरबार लिहिलेलं आहे प्रत्येक पिकाला इतक्या इतक्या टन तुम्ही करत असाल तर कापसाला 5 टन शेणखत टाका.
हो, हो, हो.
5 टन शेणखत टाकण्यासाठी तुम्हाला किती जनावर पाहिजे, मग त्याचे ते जनावर जे आहे त्याचे तुम्ही खर्च तुम्ही त्या उत्पन्नाच्या आधारित भावात का नाही धरत?
हं, हं. त्याची बेरीज लावून हे करायला पाहिजे.
मग सेंद्रिय शेती करा म्हणता तर मग त्याच्यावर आधारित असलेलं सगळे मूल्य धरायला शासनाला अडचण काय? म्हणजे एक एकूण खाऊ घालायचं आणि पाठीमागून तोळा द्यायचा, ही धंदे चालू आहे सगळे काही.
हां.
मी अगोदर सांगितलं होतं याला जबाबदार प्रशासकीय व्यवस्था नाही, तर याला जबाबदार फक्त आणि फक्त हे राजकीय पुढारी आहे, यांच्यात समज नाही, यांच्यामध्ये सगळी भ्रष्टाचाराची बीजं पेरलेली आहे. तर विनंती करतो मृदा दिनाच्या बदल व्हावा. मी तरी माझ्या चॅनलवरती सेंद्रिय भेटतील, रासायनिक भेटतील, सगळे प्रकारचे व्हिडिओ मी टाकतो. जे जे चांगलं वाटतं ते मी टाकत राहतो. पण अन्नाचं वैशिष्ट्य मी एक जाणून बुजून सांगायचा प्रयत्न करतो आज. हे अन्नाच्या चॅनलवरती तुम्हाला दिशा सेंद्रिय शेती, फक्त सेंद्रिय घटकाच्या बाबतीत भरपूर काही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. नक्कीच तुम्ही बघितलंच असेल, कारण की आमचे व्हिडिओ खालोखाल चालतात. तर अण्णा, आपली भेट योगायोगानं झाली. एक कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम असल्यात तिथं आम्ही दोघंही भेटलो आणि बरं वाटलं. पाच मृदा दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा द्यावा म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर सेंद्रिय राम राम, धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद दीपक भाऊने आपल्या चॅनलवर सगळ्या शेतकरी बांधवाला आपली सगळ्यांची भेट घालून दिली, त्याबद्दल मनापासून सर्व शेतकरीच्या धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. राम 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 राम.